श्री स्वामी समर्थ. सगळ्यांची इच्छा असते का आपण नवरात्रीमध्ये चौदा सप्तशती पाठ करावे किंवा चौदा नाही झाले तर सात तरी करावे, सात नाही झाले तरी पाच करावे, एक करावा, तीन करावे, अशी आपली इच्छा असते. पण आपल्या ह्या धावपळीच्या जीवनामध्ये शक्यतो ज्या नोकरवर्ग महिला आहेत, ज्या नोकरीला जातात, त्यांना चौदा पाठ करणं, सात पाठ करणं, एक पाठ करणं सुद्धा शक्य होत नाही. तर मी तुम्हाला आज असं एक स्तोत्र सांगणार आहे ज्या स्तोत्राच्या पठणाने आपल्याला दुर्गा सप्तशतीचे फळ मिळते. ते तुम्ही संकल्पयुक्त करू शकता. संकल्पयुक्त कोणतेही कार्य करताना संकल्पयुक्त केल्याने तर त्याचे फळ आपल्याला लवकरात लवकर मिळते. तर ते असे स्तोत्र आहे सिद्ध कुंजिका स्तोत्र. सप्तशतीच्या पाठामध्ये सिद्ध कुंजिका स्तोत्र अतिशय प्रभावी असं स्तोत्र आहे. या स्तोत्राच्या मनोभावे पठण केल्यास जीवनात येणाऱ्या अडचणीवर मात करण्याची ताकद या स्तोत्रात आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्र हे अत्यंत चमत्कारी आणि प्रखर स्तोत्र आहे. असे मानले जाते की जे संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे सप्तशतीचे पठण करू शकत नाही ते केवळ कुंजिका स्तोत्र पठण करतील तरीही त्यांना दुर्गा सप्तशतीचे फळ मिळते. आयुष्यातील कोणत्याही प्रकारचे रोग, वंचितपणा, संकटे, दुःख, रोगराई व शत्रूंचा नाश करणारे सिद्ध कुंजिका स्तोत्र नवरात्रात तर वाचलेच पाहिजे. परंतु या नवरात्रा नवरात्रातल्या स्तोत्र पठणातही काही सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे, ज्याची काळ काळजी घेणे आवश्यक आहे. तर सिद्ध कुंजिका स्तोत्र नवरात्रीच्या मध्ये कसे पाठ करायचे? तर कुंजिका स्तोत्र कोणत्याही महिन्यात दिवसात आपल्याला पठण करता येते, परंतु ते नवरात्रात अधिक प्रभावी ठरते. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून ते नवमीपर्यंत हे दररोज पठण केले जाते. साधकाने सकाळी स्नानविधी करून मग सोयीनुसार योग्य आसन धारण करून दुर्गा देवीची मूर्ती किंवा फोटो किंवा ज्या ठिकाणी आपण घट बसवलेला आहे तिथे प्रथम साधी पूजा करावी. आपल्या सोयीनुसार तेल किंवा तुपाचा दिवा लावावा. देवीला हलवा किंवा कोणत्याही प्रकारचा गोड प्रसाद दाखवावा. यानंतर अक्षदा, पुष्प, एक रुपयाचे नाणे तुमच्या उजव्या हातात ठेवा आणि नवरात्रीतील नऊ दिवस संयम नियमाने कुंजिका स्तोत्र पाठ करण्याचा संकल्प करावा. नंतर पळीने पाणी सोडून पाठ सुरू करावा. हा संकल्प पहिल्याच दिवशी एकदाच करावा. यानंतर दररोज हा पाठ आपल्या सोयीनुसार वाचावा. तर सिद्ध कुंजिकाचे सिद्ध कुंजिका स्तोत्राचे फायदे काय आहेत? ज्यांना नेहमी पैशाची कमतरता भासते, सतत आर्थिक नुकसान होत आहे, अनावश्यकपणे पैसे खर्च करणाऱ्यांना कुंजिका स्तोत्राच्या वाचनाचा फायदा मिळतो. संपत्ती मिळवण्याचे नवे मार्ग खुले होतात, पैशांचा संग्रह वाढतो. तसेच हे स्तोत्र शत्रूपासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि आपल्या ज्या कोर्ट कचेऱ्यामध्ये केसेस जिंकण्यासाठी चमत्कारासारखे कार्य करते. नवरात्रात आणि नवरात्रानंतरही नियमितपणे पठण केले तरी शत्रू जीवनात व्यत्यय आणत नाही. कोर्ट कचेरी खटले जिंकले जाऊ शकतात. तसेच दुर्गा सप्तशतीचा संपूर्ण पाठ जीवनातील रोगाचा समूळ नाश करतो. कुंजिका स्तोत्राच्या केवळ पठणाने गंभीर असलेल्या आजारांपासून तर मुक्ती मिळतेच आणि रोगांवरून होणाऱ्या खर्चापासूनही आपल्याला मुक्ती मिळते. जर एखाद्या व्यक्तीला आयुष्यभर कर्ज घेणे हे चक्रच जणू चालू असेल आणि त्याला छोट्या छोट्या गरजा भागविण्यासाठी ही कर्ज घ्यावेच लागत असेल तर कुंजिका स्तोत्राचे नियमित पठण त्याने केल्यास कर्जमुक्ती लवकरच होते. विवाहित जीवनात नियमित सुख कायम राहण्यास कुंजिका स्तोत्राचे नियमित पठण केले पाहिजे. एखाद्यावर आकर्षणाचा प्रभाव वाढविण्यासाठी देखील हे स्तोत्र पठण केले जाते, पण दुसऱ्या पण हे कुणाला अपघाती असं हे स्तोत्र वाचन करू नये. दुर्गादेवीची आराधना, उपासना आणि सिद्धी करण्यासाठी मनाची पवित्रता यासाठी खूप महत्त्वाची आहे. नवरात्री दरम्यान नवरात्रीची साधना साधनेदरम्यान इंद्रिय संयम ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. वाईट कृत्ये, वाईट भाषा बोलू नये, यामुळे उलट फळही मिळू शकते. कुंजिका स्तोत्र वाईट इच्छा, एखाद्याच्या नाशा नाशासाठी, एखाद्या वाईट कामनेसाठी जप किंवा पठण करू नये, याचा उलट परिणाम जो वाचक वाचतो त्याच्यावरच होतो. श्री दुर्गा सप्तशतीपैकी हा असाच एक पाठ आहे ज्याद्वारे तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. हा पाठ घेतल्यानंतर आपल्याला इतर कोणत्याही पाठाची आवश्यकता नाही. या अध्यायात श्री दुर्गा सप्तशतीचा समावेश आहे. जर वेळ कमी असेल तर आपण श्री दुर्गा सप्तशतीचा संपूर्ण मजकुराप्रमाणेच ते पठण करून पुण्य मिळवू शकता. नावानुसार ती सिद्ध कुंजिका आहे. जेव्हा एखाद्या प्रश्नाचे उत्तर सापडत नाही, समस्या सोडविली जात नाही, तेव्हा सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचा. भगवती तुमचे रक्षण नेहमीच करेल. तर सिद्ध कुंजिका स्तोत्राचा महिमा काय आहे? भगवान शंकर म्हणतात की सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण करण्यासाठी देव देवी कवच, अर्गला किलक, रहस्य, सूक्त, ध्यान, न्यास आणि अर्चना देखील आवश्यकता नाही. केवळ कुंजिका पठण केल्याने दुर्गा पाठाचे फळ प्राप्त होते.
तर हे स्तोत्र सिद्ध का आहे? मारणम, मोहन, वाशीकरम, स्तंभम आणि उच्छटन इत्यादी उद्दिष्टे केवळ त्याच्या नुसत्या पाठानेच पूर्ण केली जातात. यात स्वर व्यंजनाचा ध्वनी आहे. एंग ग्रींग क्लिंग चामुंडाय विच्चे. सामान्यतः आम्ही हा आपण हा मंत्र पठन करतो, परंतु संपूर्ण मंत्र केवळ सिद्ध कुंजिका स्तोत्रातच आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्र अत्यंत काळजीपूर्वक केले पाहिजे. दर दररोजच्या उपासनेत सुद्धा आपण त्याचा समावेश करू शकतो. तर आपण काही सं म्हणजे आपण काही संकल्पांसाठी हा पाठ करू शकतो. तर तो कसा करायचा, त्याचे किती पाठ करायचे? जर आपल्याला ज्ञान विद्या मिळवायची असेल तर या सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पाच पाठ करावायचे आणि वाचण्यापूर्वी अक्षता हातामध्ये ठेवायच्या आणि ह्या वाचन झाल्यानंतर अक्षता पुस्तकामध्ये ठेवायच्या. यशकीर्तीसाठी सुद्धा पाच पाठ करायचे. देव देवीला अर्पण केलेली लाल फुले पाठानंतर घ्या आणि त्यांना आपल्या सेफ म्हणजे आपल्या तिजोरीत ठेवा. संपत्ती मिळविण्यासाठी नऊ पाठ करायचे. तर पांढऱ्या तिळाने संकल्प करायचा आहे. घराच्या सुख आणि शांततेसाठी तीन पाठ करायचे आहे आणि पाठ झाल्यानंतर देवीला गोड पान अर्पण करायचे आहे. आरोग्यासाठी तीन पाठ करायचे आहे आणि दररोज पा पठण केल्यास काही दिवसांनी आराम मिळतो. शत्रूपासून रक्षण करण्यासाठी रोज तीन, सात किंवा अकरा पाठ करायचे आहे. जर सतत पा पाठ केल्यास आपल्याला शत्रूपासून सुद्धा रक्षण मिळते. रोजगारासाठी तीन, पाच, सात आणि अकरा एक सुपारी देवी अर्पित करून मग ती आपल्याकडे ठेवायची आहे. अशा प्रकारे आपण सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पाठ करू शकता. आणि तुमच्या आणि सिद्ध कुंजिका स्तोत्र हे सहज नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, ते तुम्ही घ्या. आणि जर तुमच्याकडे नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सिद्ध कुंजिका स्तोत्र लिहून देते, तर ते तुम्ही हमखास वाचा. याचे फळ तुम्हाला हमखास मिळणार म्हणजे मिळणारच. माहिती आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.